आता आम्ही मस्त पावसातून आलोय, छान पाऊस पडतोय. आता कांदा भजी आणि चहा आणि पाऊस याची मजा घेऊया. चला, कचकच कोबी कापला, पातळ बारीक जरा. कोबी गेला टोपात. आता कांदा कापला. कांद्याला असं उभं चिरून पातळ तसंच सोडून ठेवलं तरी चालेल, नाही तर एक मधी चीर द्यायची. आणि कांदा बारीक चिरायचा नाही भाजीसारखा, हा असा. कांदा गेला टोपात. तिखट घातलं, तिखट घाला बिंदास जरा, गरम गरम भजी तिखट तिखट, पाऊस पडतोय ना. हळद घातली आणि ह्याच्यात मेन आलं लसूण, कोबीच्या भजीमध्ये आलं लसूण मेन. थोडा हात सोडून घातलं तरी हरकत नाही, टेस्ट चांगली येते. मीठ घातलं. आता मी गावी आली त्यामुळे धणे नाही आणले, थोडे धणे कुटून घालायचे, बडीसोप थोडी धणे असे कुटून दरदरे घालायचे. कोथिंबीर ती पण हात सोडून बिंदास घाला. आणि हे सगळं ना असं मिक्स करायचं की भजीसारखं पीठ नाही करायचं, हलकं हलकं कांदा भजी कशी बनवतो आपण तशी हलकं हलकं पीठ घालायचं, थोडंसं तांदळाचं घालायचं, बाकी चण्याचं पीठ घालायचं. कढई तापत ठेवली आणि अशा वेळेला घालायचं ते की कढई इकडे तापत ठेवायची आणि लगेच इकडे मिक्स करायला घ्यायचं, नाहीतर मग नंतर पाणी सुटतं, मग काही उपयोग नाही, म्हणजे नरम होऊन जातात. आपल्याला कुरकुरीत भजी पाहिजेत ना, मग ते तिकडे कढई तापत ठेवायची, तेल तापत ठेवायचं आणि ह्यांना पीठ घालत घालत असं हलकं मिक्स करायचं. पीठ क कमी हवं आहे आणि आपलं कोबी कांदा जास्त घ्यायचा. आपण हातात भिजवता भिजवता आपल्याला कळतं की किती हवं आहे आपल्याला, किती ते ओलं होतंय, असं सुकं सुकंच ठेवायचं. दाख बघा आता तुम्ही, फक्त कोबीला कांद्याला लागलं पाहिजे पीठ आणि आपल्याला थोडं भजीसारखं आकार देऊन टाकता आलं पाहिजे.
चालू ठेवलंय काय?
हो हो. हे बघितलं कसं सुकवलं असं, जवळजवळ मी पाच सहा चमचे पीठ घेतले, आणखी लागू शकतो कारण कांदा किती ओला आहे काय, कोबी किती ओला आहे. ते तेलात सोडले, मीडियमवरती गॅस ठेवला, फास्ट पण नाही कमी पण नाही, आणि छान तळून काढले.
कुरकुरीत भजी तयार. थोडी मग करता करता लाईट गेली, थोडी माझ्या मुलांनी मला हेल्प केली.
चहा आणि भजी.
मस्त भजी कोबीची आणि छान पाऊस पडतोय, तोही बघा.
हो.
आम्ही आमच्या पडवीत बसलोय. तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.
नाव आम्हाला आमचं ते चला सबस्क्राईब करा.
तो बघितलात ना, येताना किती एक्साइट होता, आता रडतोय
शे.
गावी जाण्यासाठी.
गावाला.